नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आम्ही घेतलेले हे नवीन मोबाईल Vivo T4X. तर गणपतीशीच घेतलेला आहे. तर व्हिडिओ उद्या येईल. आमच्या ह्या गणपतीची सजावट हे बघा, महाराजांची मूर्ती तिकडं आहे. तर गणपती आमचा आम्ही छोटाच घेतला आहे, तर ते डेकोरेशन करून कटाळा आला आहे. जायचं आता हे करायला, शेण काढायला मकानाचे. आणि आमचे नवीन मी मोबाईल घेतलाय, हा बघा, दाखवते. आजच आणलाय मी मोबाईल. ह्यो हे घेतलाय मोबाईल 8+8, 256. हे बघा, आपलं डेकोरेशन कसं दिसतंय. आणि ह्या नवीन मोबाईलमध्ये पहिलाच ब्लॉग आहे आपला गणपती. आपला छोटासा गणपती घेतला आम्ही. हे बघा, पसारा लय आहे घरामध्ये. तर मगाशी साप निघाला आमच्या घरी. आहे तर त्या कोपऱ्यात होता, डब्याच्या खाली. धरून सोडून दिला, मारलं नाही. तर बघा, व्हिडिओ आपला कसा वाटते कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब सांगा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.